डॉक्टर कानडे हॉस्पिटल आयोजित महिलांसाठी मोफत महिला आरोग्य तपासणी शिबिर. अनियमित मासिक पाळी, अंग बाहेर पडणे, गर्भाशयाच्या समस्यांसाठी मोफत आरोग्य तपासणी शिबिर मर्यादित कालावधी व रुग्णांसाठी होत आहे. गर्भाशयाचे तसेच इतर आजारांपासून मुक्तता मिळवा, ती पण अगदी मोफत. तर वाट कसली बघताय? डॉक्टर कानडे हॉस्पिटल, राहाता येथे भेट द्या. नाव नोंदणी व अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा. नियम व अटी लागू. संपर्क क्रमांक 9420636736 तसेच 8208423324. आमचा पत्ता आहे नगर मनमाड रोड, ग्रामीण रुग्णालय शेजारी, तालुका राहाता, जिल्हा अहमदनगर. डॉक्टर कानडे हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपी व लेझर मुळव्याध सेंटर.
राहता शहरातील नागरिकांच्या पिण्याच्या पाण्याचे साठवण तलावाने तळ गाठल्याने नागरिकांनी मासेमारीसाठी मोठ्या प्रमाणात गर्दी केली असल्याचे दिसत आहे. साठवण तलावाची पाण्याची घसरण झाली असल्याने शेकडोच्या संख्येने माशांनी पाण्याअभावी जीव सोडला असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. शिल्लक असलेल्या पाण्याच्या डबक्यात काही नागरिक मासे पकडून घेऊन जात आहे. एवढी गर्दी तलावात होत असतानाही नगर परिषदेचा कर्मचारी त्या ठिकाणी नाही आहे. तलावात मोठ्या प्रमाणात गाळ असल्याने मासे पकडणाऱ्यांच्या जीवावर बेतू शकते, हा विचार करून त्या ठिकाणी नगर परिषदेचे कर्मचारी असणे गरजेचे होते. मात्र त्या ठिकाणी नगर परिषदेचा हलगर्जीपणा पाहायला मिळाला. साठवण तलावाच्या आजूबाजूला तारेचे कुंपण असणे गरजेचे होते. त्या तार कुंपणासाठी निधी मंजूर करण्यात आला होता. मात्र ते तार कुंपण फक्त कागदोपत्रीच तयार झाले, प्रत्यक्षात मात्र तार कुंपण केलेच नाही, अशी चर्चा नागरिकांमधून केली जात आहे. 30,000 राहतेकरांना पाणी या तलावातून सोडले जाते. तार कुंपण नसल्याने दारूच्या बाटल्या, घाण कचरा, एक मृतदेह देखील त्या तलावाच्या बाजूला पडलेला आढळला होता. त्यामुळे असा कोणताही प्रकार घडू नये यासाठी तार कुंपण असणे गरजेचे आहे. पाणीसाठा वाढवण्यासाठी तलावातील गाळ काढून तलावाची खोली वाढवणे गरजेचे होते. मात्र नगर परिषदेचे या सर्व बाबींकडे दुर्लक्ष आहे. त्यामुळे मुख्याधिकारी यांनी या सर्व घटकांकडे लक्ष देणे गरजेचे आहे. News17साठी अजय जाधव, राहता.